Hello friends, good morning. तर चला आज आपल्याला बनवायची आहे सोयाबीनची मस्त रस्सा भाजी. तर त्यासाठी आपल्याला तर बघा अशा पद्धतीने आपल्याला सोयाबीन घ्यायचे आहेत. मोठे मोठे सोयाबीन आहेत ते पाण्यात टाकून भिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यातलं पाणी पण आपल्याला काढून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनटं ठेवायचे आहेत. तसेच त्यानंतर त्यातलं आपल्याला दाबून दाबून पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यात मीठ आणि हळद लावून घ्यायची आहे. सोयाबीनला मस्त सगळीकडनं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मिक्स आपण हळद मीठ लावलेलं सगळ्या बाजूने मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला एक कढई पण लगेच गॅसवरती तापायला ठेवायची आहे. कढईमध्ये सोयाबीन आणि थोडीशी तेलाची धार सोडायची आहे आणि कमी गॅसवरती परतून घ्यायची आहे चांगली, जेणेकरून सोयाबीन खायला एकदम मस्त लागले पाहिजेत त्यासाठी. त्यानंतर आपल्याला ते सोयाबीन आता परतून झालेले आहेत बघा अशा पद्धतीने. सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण कंटिन्यू त्याला पाच मिनटं हलवून घ्यायचे आहेत. बघा याचा रंग बदललेला आहे. तर आपल्याला कढईमधून आता ते साईडला काढून घेणार आहोत. बघा आपण साईडला काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण तीच कढई तेल टाकून गरम करायला ठेवायची आहे. तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये काळा मसाला किंवा लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ, आपण जे कांदा, खोबरं, थोडासा लसूण, आल्याचा तुकडा वगैरे टाकतो ते मिक्सर आपण एकत्र करून घेणार आहोत. मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर बघा ते पण त्यामध्ये आपण लगेच टाकून घेणार आहोत. टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे कमी गॅसवरती, जेणेकरून त्याला तेल सुटलं पाहिजे. बघा याला कंटिन्यू हलवून घेणार आहोत आपण.
तेल सुटेपर्यंत चांगल्या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने याचा कलर बदललेला आहे. तर एका गॅसवरती आपण गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी ओतल्यानंतरनं यामध्ये भाजीची टेस्ट खूप भारी येते. बघा आता कलर बदलला, आपण पाणी ओतलेलं आहे यामध्ये. आता ह्याला हलवून घ्यायचं आहे. मसाला सगळा मिक्स झाला पाहिजे जेणेकरून, आणि भाजीला छान पद्धतीने उकळी येऊन द्यायची आहे. नंतर त्यामध्ये लगेच आपण सोयाबीन पण टाकून घेणार आहोत आणि भाजीला चांगली उकळी येऊन द्याय दिल्यानंतरनं सोयाबीन टाकल्यानंतर पण एकदा उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतरनं मग आपल्याला भाजी खायला घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपली सोयाबीनची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे.